आई वडील ही.
जे काही.
शंभूला जरा गाडी चालवायला द्यावं म्हणलं, कारण त्याला एका एका गोष्टीत तयार करायचं आहे. तर आता रस्ता पण मोकळा आहे आणि व्यवस्थित आहे, व्यवस्थित हो.
मला त्या दिवशी स्वप्न पडलं होतं आणि स्वप्नात मी लईच निवांत गाडी हाणत होतो आणि नंतर गाडी गेली, मित्राला आणायला गेलतो गाडी घेऊन, ही गाडी घेऊन गेलो त्याच्या घरापर्यंत, फार लांब गेलो आणि तिथं लावून गाडी लावली.
काय गाडी हाणतोय म्हणून लय निवांत. होय होय.
तेव्हा मला तुला गाडी येते म्हणलं नाही, अशीच आणली शिकत शिकत.
तर चला आज शंभूचं स्वप्न पूर्ण होत आहे. तसं माझ्याकडे पहिली वेरणा गाडी होती, तर वेरणा वेरणा गाडी पण शंभूला चालवायला दिलते मी.
तिचा आरसा धडकावलेला.
आता सगळ्या गोष्टी आहे त्याला माहिती. सीट पुढे घे, सीट थांब थांब थांब, शे सीट पुढे घे.
घेतलं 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 असं
नवीन ड्रायव्हरने सीट निवांत नाही झोपाय. थांब थांब, हा सरकव, हा हा खालनं पण पुढे घे, चल पाय पुढं आला पाहिजे.
बस की. घेतलं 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 असं ओके वाटतं, कम्फर्टेबल असं.
हा हा बस बस, नवीन नवीन घेत जा रे, सांगितलेल्या गोष्टी ऐकायला.
हा
सीट बेल्टला पाटकी ना. थांब, सगळ्याच गोष्टीला का तुला सांगतोय तर ऐकत जा. हा
ओके
ओके ओके ओके, हा ठीक आहे, रेडी.
रेडी चल.
हा दमानी रेसची कार नाही हो.
हा हम्म.
इकडं इकडं बघ, पुढं बघ. हम्म साईडून साठच्या वर नाही, साठ सत्तर साठ सत्तर, ठीक आहे.
हो.
हा ओके, चला चालवतोय व्यवस्थित, बघूया आता काय करतोय. स्टेअरिंग वर कंट्रोल, स्टाईल हिरो सारखं गाडी चालू नको स्टाईल मध्ये, स्टेअरिंग कंट्रोल.
हम्म.
हा व्यवस्थित. ब्रेकवर अचानक पाय द्यायचा नाही आणि पलीकडलाच पाय वापरायचा ब्रेकला. मला दाबून दाखव एकदा, ब्रेक दाबून दाखव. ओके हा ठीक आहे, व्हेरी गुड. पलीकडला पाय, अलीकडला पाय आणि ब्रेक हाणायचा, हा नाहीतर काचाच्या बाहेर बोनेटवरच.
नाही
हम्म ओव्हरटेक करताना पलीकडल्या आरशात बघायचं, पहिला इंडिकेटर द्यायचा, पलीकडल्या आरशात बघायचं, कोण नसेल येत तरच ओव्हरटेक हाणायचा.
हाणायचं का?
हा आधी बघ, आणि मागचंच बघ ना, पुढनं पण बघ कोण येतंय बितय का. हा खपाखप वळवतोय का तू स्टाईल मध्ये गाडी चालवल्यावर.
हम्म.
व्यवस्थित नवीन आहे, तुला साठच्या वर नको म्हणलं, ऐंशी कडे चालवली का रे रताळ्या.
<laughs> मी स्पीडच बघितली नाही.
हा स्पीड बघितलं नाही, रस्ता बघतो का फक्त व्यवस्थित.
हम्म.
तर शंभूला डायरेक्ट जीवर पर्यंत गाडी चालवा द्यायची व्यवस्थित. जाऊ दे जाऊ दे ऐंशी पर्यंत नाही काय टेन्शन, फक्त स्टेअरिंग वर कंट्रोल.
हम्म.
गाडीला ओव्हरटेक करताना प्रत्येक गाडीला हॉर्न द्यायचा. हम्म
हम्म.
हम्म. जाऊ दे, माग स्टेअरिंग वर फक्त कंट्रोल ठेवायचा, का डोळं फिरू द्यायचं नाही. गाडी फिरली पाहिजे ती. सागरला एकदा गाडी दिली ती वेरना, त्याने नेली शंभर कडं, डोळं फिरलं त्याचं. ए डांबरीच्याच खाली त्या डिवायडर वर चालला होता, तेवढ्या धरली बी गाडी. म्हणलं काय करतोय तात्या, आणला ते कुणीकडे चालली तीच कळ नाही. हा. तरी नशीब की ह्याला गिअर नाहीत मित्रांनो, ऑटोवर आहे, नाहीतर गिअर बदलूनच ही तीन वेळा बंद पाडली असते ने.
ॲटोवर आहे. ते वेरना पाडली होती की तिथं पण.
वेरना कितीतरी वेळा बंद पाडले होते. हम्म, असं जरा शिस्तीत, मला माहिती मी आहे तवर शिस्तीत आहे. ही मी नसल्यावर गाडी बिडी नेली की उधळणार आहे गाडी, न्यायची नाही पण सांगतो अशी. हा, नाहीतर कामच करशील गाडीचा. चल जाऊ दे, मोकळा रस्ता असल्यावर हॉर्न द्यायचा, स्टेअरिंग वर कंट्रोल ठेवायचा.
हम्म.
हा हम्म, ओके. हा बस सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी ठीक आहे. कॉर्नरला दमाने, कॉर्नरला दमाने रोड बघायचा. गेम खेळल्यासारखी गाडी खेळायची नाही, गेम नाही रिअल लाईफ आहे. हम्म. कसं वाटतं गाडी चालवून? मस्त ना? हम्म, स्टार्टिंगलाच मस्त वाटतं. परत मी म्हणलं ना शंभू गाडी गेले मामा मी बाजूला बसतो, पण ना असं नाही होणार. तुम्ही लय कडू आहे, तुम्हाला लय गाडी चालू वाटते माहिती आहे मला. चांगला टर्न हाणतोय. हम्म. असं स्टेबल राहिलं पाहिजेत, असं वाटलं नाही पाहिजे की नौका येतो असं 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 करायला.
हम्म.
हम्म? ओव्हरटेक करताना आधी मागं बघायचं, पुढं बघायचं, ब्रेक दाबायचा, कंट्रोल करायचा, हॉर्न दाबायचा आणि मग ओ अरे पागल आहेस का तू? ओव्हरटेक पूर्ण होऊन द्यायचा, ओव्हरटेक व्हायच्या आधीच तू तुझ्या बोकांडी चाललाय. हा, ओव्हरटेक पूर्ण पूर्ण ओव्हरटेक त्याच रोडने करायचा, तोपर्यंत ह्या रोडला घुसायचं नाही. आता ते बारका होतं म्हणून एखाद्या मोठ्याला ओव्हरटेक करताना लगेच इकडे त्याला दाबितो, हातात टेरिंग दिली म्हणून झाला का राजा लगेच. व्यवस्थित अलीकडं थोडस. हम्म, गाड्या बघायच्या, अंदाज घ्यायचा, हे चाक कुठून जातंय, ते चाक कुठून येतंय. रात्रीचं गाडी चालवताना फोकस तोंडावरती डायरेक्ट पडतो, तेव्हा समजत नाही कुठं गाडी घालावी, रस्ता दिसत नाही.
हम्म.
अंदाजे चालवायची गाडी, कसा अंदाज तेवढा आला पाहिजेत. हम्म, सागर सारखा त्याला एवढा अंदाज आहे, डायरेक्ट धनुऱ्यात गाडी घातली, खड्ड्यात असली आदळी होती ना, पुन्हा ट्रॅक्टर आलता तेव्हा. जाऊ दे जरा थोडं. हम्म, स्टेअरिंग वर कंट्रोल, त्या पांढऱ्या पट्टीच्या पलीकडे जाऊन द्यायची नाही.
डोळं फिरत्यात. त्या नव्वद वर गेलाय आणि तो निम्या डांबरीत आहे पलीकड आपल्या लाईनी सोडून तिकडं ये. लय ताणू नको, स्टेअरिंग वर कंट्रोल राहत नाही नवीन नवीन. हळूहळू शिकत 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 सगळ्या गोष्टी अनुभवाने होत्यात, एका दिवसात होत नाही. जरी माहिती असलं तरी होत नाही प्रॅक्टिकली केल्याशिवाय. हम्म साठ सत्तरने जाऊ दे. असा कोण पुढे गेला की इरस आणून त्या पुढे जायचं नाही, कळलं का? हम्म माझ्यासारखं मी गाडी चालत असताना माझ्या पुढे कुणीच जात नाही. स्लो स्लो, मेंढर बिंढर बघ अलीकडे घे थोडी पांढरी पट्टी ही ती अंदाज हो एवढी पण अलीकडे. शंभू स्टेअरिंग नीट धर बर का, तू माझा कार्यक्रम लावशील. हॉर्न थोडी इकडं. असल्या गाड्यावाल्यांपासून जपून, कवा बी ना इंडिकेटर न हात लावता डायरेक्ट वळत्यात इकडं. स्लो. हम्म व्हेरी गुड. स्लो जाऊ द्या. स्लो स्लो, एवढं अंतर ठेवायचं कधी पण गाडीत दहा फुटाचं तरी. मागं बघ आहे का?
मागं गाडी आहे, पुढून बस आली.
असं आहे का? मागच्याचा स्पीड बघून.